नमस्कार. आता मधुभाऊंची निर्दोष मुक्तता झालेली असते आणि त्यांच्या ताब्यात आता तो वात्सल्य आश्रम परत मिळालेला असतो. त्यामुळे मधुभाऊ खूपच खुश झालेले असतात. आता खुशीत मधुभाऊ हे वात्सल्य आश्रममध्ये राहायला गेलेले असतात. कुसुमसुद्धा गेलेले असते आणि मुलंबाळसुद्धा असतात. इकडे सायली खूपच खुश झालेली असते आणि ती आता अर्जुनला म्हणते, अर्जुन सर, आता आपण जाऊया, वात्सल्य आश्रमाला भेट देऊन येऊया. आणि सकाळी नाश्ता वगैरे केला जातो. आता सायली सगळ्यांना आमंत्रण देते, बाबा आम्ही दोघं उद्या वात्सल्य आश्रमात जाणार आहोत, तुम्ही सुद्धा चला. त्यावेळी प्रताप म्हणतो, हो नक्की येऊ आम्ही. त्यानंतर आता ती कल्पनाला सुद्धा बोलते आणि पूर्णाजीला सुद्धा बोलते. पूर्णाजी तयार असते. आता इकडे सायली आणि अर्जुन दोघंही वात्सल्य आश्रमात जायला निघतात. त्यावेळी कल्पना म्हणते, पूर्णाई तुम्ही जाणार आहात खरंच आश्रमात? त्यावेळी पूर्णाई म्हणते, हो मी जाणार आहे. त्यानंतर कल्पना म्हणते, कशाला जात आहे पूर्णाई? अहो त्या फडतूस आश्रमात जाण्यात काय अर्थ आहे? अहो मला तिथे जाण्यात काडी मात्र इंटरेस्ट नाही आणि तुम्ही सुद्धा जाऊ नका. त्यावेळी आता पूर्णाईला खूपच राग येतो. पूर्णाई कल्पनावर हात उगारते. ते बघून सगळ्यांना धक्का बसतो. त्यानंतर पूर्णाई म्हणते, एक गोष्ट लक्षात घे कल्पना, निराधार माणसांना आश्रय देणारा आश्रम आहे तो. अगं त्यात जाण्यात कसली लाज, आणि तुला जर लाज वाटत असेल तर नको येऊ, आम्हाला जाऊ दे. पूर्णाजीचं हे वागणं बघून आता सायलीला खूप आनंद होतो आणि सायली म्हणते, चला पूर्णाजी तुम्ही चला. आता सायली, पूर्णाजी आणि अर्जुन आणि प्रताप सगळेच वात्सल्य आश्रमात जायला निघालेले असतात. तर इकडे रविराज हा प्रतिमासोबत बोलत असतो. रविराज प्रतिमाला म्हणतो, एक गोष्ट लक्षात घे प्रतिमा, मला ना आपल्या तन्वीचा तो निरागस चेहरा आठवतोय त्यावेळचा. त्यावेळी आता तो म्हणतो, आपल्या तन्वीला त्यावेळेला मधुभाऊनी आश्रमात आश्रय दिला होता, त्यावेळेला किती निरागस होती ती. त्यावेळेला प्रतिमा म्हणते, मग आपण जाऊया का वात्सल्य आश्रमात? तर इकडे आता अर्जुन आणि सायली दोघंही वात्सल्य आश्रमात आलेले असतात. दोघंही गाडीतनं उतरतात. तेवढ्यात मधुभाऊ येतात. मधुभाऊ बघतात बघतात तर काय, अर्जुन आणि सायली आलेले आहे. मधुभाऊ खुश होतात आणि खुशीत आरडाओरड करतात, कुसुम या लवकर बाहेर या, कोण आले बघा. अगं जावई बापू आलेत आपले आणि आपलं साऊ बाळसुद्धा आलेलं आहे. आणि आता ते खुशीत जाऊन दोघांनाही जवळ घेतात. आणि आता सायली येते आणि बघते आणि सगळेच तिला मिठ्या मारतात. आणि सायली विचारते, अजून तुम्ही वात्सल्य आश्रम असा बोर्ड नाही लावला का इथे? त्यावेळी सगळेच म्हणतात, हो लावणार आहे आता. त्यानंतर सायली म्हणते, कशाला लावणार आहे, आपल्या विजयाची नांदी आहे तो, तो लवकर लावा. त्यानंतर आता वात्सल्य आश्रम नावाचा बोर्ड आणला जातो. आता अर्जुन टेबलावर चढून तो पहिला बोर्ड लावतो. सगळेच आता खूप खुश झालेले असतात. वात्सल्य आश्रम हा मधुभाऊंना परत मिळालेला असतो आणि ते आता तिथे गुण्यागोविंदाने नांदत आहेत. शेवटी अर्जुनने मधुभाऊंना निर्दोष सोडवून वात्सल्य आश्रम त्यांना परत मिळवून दिला आहे. त्यामुळे सायली ही आता अर्जुनवर खूपच खुश झाली आहे. असेच मालिकेचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.